मारुतीचा म्हणजे हनुमानाचा आपल्या चॅनलवरती आंब्याचा शिरा याची व्हिडिओ पण आहे, तर ती बघा तुम्ही नक्की. ती मी गेल्या वर्षी बहुतेक मी अपलोड केलेली आहे, तर ती म्हणजे बघा तुम्ही, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये आहे. तर आत्ता पण तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजेल की आंब्याचा शिरा कसा बनवते. तर चला मी तुम्हाला तयारी दाखवते काय काय केली ती. एक मिनिट. ओके, लॉक कसं काय झालंय? झालंय. काजू बदाम घेतले तिथे, बदाम असे स्लाइस केलेले आहेत काही, आणि काजू असेच मधून तुकडे घेतलेले आहेत. इथे 100 ग्रॅम जवळपास मी साखर घेतलेली आहे, तूप लागणार आहे, आंब्याचा रस, आणि इथे रवा घेतलेला आहे जो आपण ह्याच्यासाठी करतो तो, आणि इथे पाणी गरम करणार आहे, तर ह्याच्यासाठी ठेवलेलं आहे मी पाणी. आता गरम करायचं आहे, पण आपण पहिल्यांदा रवा भाजून घेऊ. तर इथे स्टँड नीट लावून घेते एका बाजूला, आणि तिकडे बाजूला तुम्हाला दिसतंय डोसे पण बनवायचे. आणि इथे कोबीची भाजी केलेली आहे. आता जो नवीन तिखट मी केलेला आहे तर त्याच्यामध्ये कोबीची भाजी केलेली आहे मी चणा डाळ घालून. आणि आता आपण काय करायचे ते सांगते तुम्हाला. हां, टॉर्च बंद करते, लाईट लावते, एक मिनिट. आता हा गॅस चालू करू पहिला, आणि ह्या पाण्याचा पण गॅस चालू करू, म्हणजे पाणी गरम होईल. आणि पहिल्यांदा आपल्याला काजू बदाम आहेत ते भाजून घेऊ आपण तुपामध्ये. धारा काढते. आणि इथे आमरस तुम्हाला दाखवते मी. हा गेल्या वर्षी आमरस केलेला आहे मी, आमचे आंब्याची बाग आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये जर बघितलं नसेल, गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. हे काचेच्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे, तर ते आता थोडं राहिलं आहे, तर म्हणून तर मी त्याच्यामध्ये काढलेलं आहे. आणि हे बघा बर्फ झाला आहे, आणि रसचा कलर तसाच्या तसा आहे. तुम्हाला टॉर्च लावून दाखवते. हे बघा कलर बघा तसाच्या तसा आहे, काळं झालेलं नाही आमरस. आता आंब्याच्या रसातली मोदक पण बनवणार आहे मी, तर ते पण तुम्हाला दाखवेन. आता गॅस कमी करते, तोपर्यंत हा थोडा नॉर्मल होईल हा आमरस येतो. आणि आता आपण पहिल्यांदा तूप घालून घेऊ. तूप मी अंदाजे घालते, तर गाईचं तूप आहे, चांगलं साजूक तुपात करायचा. साधारण 150 ते 200 ग्रॅम, 150 ग्रॅम जवळपास तूप घेतलेलं आहे. आणि इथे रवा घेतला आहे, तर रवा चांगला साफ करूनच ठेवते मी. तर पहिल्यांदा आपण काजू आणि बदाम आहेत तर ते आपण थोडेसे तुपामध्ये भाजून घेऊ.
मी ह्याच्यातले रवा नारळ लाडू बनवले, तर ते थोडेफार सुकलेत, ते पण तुम्हाला दाखवते. तर जेव्हा फास्ट गॅसवरती केलं तर त्यांचा करपट असा वास येईल. आणि नेहमी कोणता पण गोड पदार्थ करताना काजू बदाम आहेत ते तुपामध्ये किंवा डालड्यामध्ये तळून घ्यायचे, चांगले भाजून घ्यायचे. आपण रवा भाजायला घालू तेव्हा मी तुम्हाला दाखवते की हे केलेलं आहे ते. आता हे जास्त नाही भाजले बघा, थोडेसेच भाजलेत. आता हे काढून घेऊ. हे चांगलं काढून घेतलंय सर्व. आता हा रवा घेतलेला आहे, हे बघा चांगला स्वच्छ साफ करून ठेवलेला आहे. हा 300 ग्रॅम रवा आहे, तर तो घेऊया आपण. मम्मीचा फोन आलाय, एक मिनिट. मम्मीचा फोन आलेला. तर आता हा आपण रवा घालून घेऊया. सर्वच घालते मी. आणि मंद आचेवरतीच आपल्याला हा रवा आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. काही काहींचा रवा बघा म्हणजे शिरा, आमच्या इथं रवा बोलतात कोकणामध्ये, तर बघा चिकट होतो. तर चिकट न होता चांगला मोकळा सुटसुटीत होतो. तर काय करायचं तर मी तुम्हाला सांगते पुढं. आणि हे बघा दुपारी लाडू बनवलेले, ह्याचे रवा नारळ लाडू बनवलेले पाकातले, तर छान असे झालेत. यातले अर्धे संपले पण, म्हणजे दिले पण बहुतेक. आता हे करते मी, आपण रवा चांगला भाजून घेऊ मंद आचेवरती. जो फ्लेवर आहे ना शिऱ्याला, तर तो येणार नाही. तर मी यामध्ये घालत नाही, आपल्या आवडीनुसार.